नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या rajya utpadan shulk विभागामध्ये जी भरती प्रक्रिया सुरू आहे, तर त्याच्यासाठी जो निकाल जो आहे, निकाल लागलेला आहे, म्हणजे जे विद्यार्थी ग्राउंडसाठी एलिजिबल झालेले आहे त्यांचा निकाल जे आहे ती विभागाने काय केलं की वेबसाईटवर टाकलेला आहे. तर तुम्हाला हा निकाल वेबसाईटवरती भेटून जाईल, state excise dot Maharashtra dot G O V या वेबसाईटवरती. तर इथंच बघू शकता की जवाननी वाहन चालकसाठी आहे, त्याच्यानंतर जवान पदांसाठी आहे, कॉन्स्टेबल पदांकरता, आणि ही चपरासाठी अंतिम निवड यादी, सिलेक्शन यादी ही लावलेली आहे त्यांनी. त्याच्यानंतर ना लघुटंकलक परीक्षेसाठी पात्र उमेदवाराची यादी लावलेली आहे. त्याच्यानंतर ना निम्न श्रेणी लघुलेखकसाठी लागलेली आहे. याच्या आधी चार यादी आणि चपरासाठी या यादी काय केलं की लावण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण काय करूयात की याच्यामध्ये जे वाहन चालक पदाकरिता सॉरी जवान पदाकरिता आहे तर त्याची कॅटेगरीनुसार कट ऑफ किती आहे ते बघूयात. तर सगळ्यात पहिलं ओपनसाठी बघूयात. तर ओपनसाठी जर पाहिलं तुम्ही तर यांनी जर पाहिलं आता हे ओपन अगेन्स्ट पीटी दिलेलं आहे, ते काय आहे बघूयात. तर सगळ्यात पहिलं तर तुम्ही वेबसाईटवर जाल, जाहिरात बघायला लागेल त्यासाठी, तर जाहिरातीमध्ये तुम्हाला दाखवेल आणि तुम्हाला समजून देईन की काय आहे ते. तर टोटल जर बघितलं तर हे आहे जवान पदाकरिता पाचशे पाचशे अडुसष्ट एवढी वॅकन्सी होती. त्याच्यामध्ये जर बघाल तुम्ही पाचशे अडुसष्ट मध्ये आता जवान हे आहे, तर याच्यासाठी जे बघा ओपनसाठी ओपनसाठी दोनशे बावन्न पदं, दोनशे पंचवीस पदं होती. आता याच्यामध्ये जर बघाल ओपनसाठी दोनशे पंचवीस पदं होती, तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण पदं होती त्र्याहत्तर पदं होती, महिलांसाठी होती अडुसष्ट, माजी सैनिक चौतीस, अकरा खेळाडू प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त आणि तेवीस ही होती प्र पदवीधर अंशकालीनची. तर ही पदं जी आहेत ती काय केली की या त्र्याहत्तर मध्ये ऍड करून ऍड करून काय केलं की ही बनवली आहेत. म्हणजे हे जर बघितलं तर शहाण्णव टोटल, हे तेवीस आणि त्रेसष्ट, कारण त्यांना जे कॅन्डिडेट आहेत ते भेटलेले नाही, त्यामुळे यांना काय केलं की ओपन मधून घेण्यात आलेलं आहे. या म्हणजे ओपन कॅन्डिडेटला open general against P T साठी घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पार्ट टाइम ग्रॅज्युएट भेटलेले नाही त्यामुळे त्यांनी घेतलेले आहे ते कॅन्डिडेट. तर त्यामुळे जो कट ऑफ जो आहे तो टोटल कमी झालेला आहे, तर तो झालेला आहे ब्याण्णव point seven four nine eight one एवढा कट ऑफ आहे ओपनसाठीचा. टोटल जर बघितले तर इथं टोटल जे कॅन्डिडेट आहेत ते आहेत ते नऊशे चौतीस कॅन्डिडेट एवढे काय केले की घेतलेले आहेत. ओपन महिलांसाठी जर बघितलं तर ओपन महिलांसाठी जर कॅन्डिडेट कट ऑफ जर बघितला तर हा शहात्तर point five eight double seven zero आहे, आणि जर बघितलं तर महिला घेतलेल्या की सहाशे ऐंशी एवढ्या महिला काय केले की त्यांनी घेतलेल्या आहेत, सहाशे ऐंशी एवढ्या महिला घेतलेल्या आहेत. आता सहाशे ऐंशी महिलांसाठी जर बघितलं तुम्ही तर ह्या आहे त्या अडुसष्ट महिला होता, वन is to ten रेशोने काय केलं की यांनी तेवढ्या महिला घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता आपण जर पाहिलं तुम्ही तर याच्यासाठी नऊशे साठ विद्यार्थी घेतले असतील.
इथे बघू शकता तुम्ही. ओके, नऊशे त्रेचाळीस विद्यार्थी घेतले, हरकत नाही, बाकीच्या कॅटेगरी बाकीच्या ह्याच्यात त्यांनी हे केलं असेल. त्याच्यानंतर जर बघितलं आता त्याच्यामध्ये भेटले असतील, म्हणजे तेवीसच्या तेवीस असं नाही की ह्या तेवीसच्या तेवीस वॅकंट असतील, काही भेटले असतील आणि काहीसाठी काय केले की त्यांनी ऍड करून दिलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ना आता जर पुढे गेलो आपण तर आहे तर ते अगेन्स्ट मिनिंग समजून द्या की त्या ओपनसाठी जातात, ओपन म्हणजे प्रत्येक कॅटेगरीच्या ह्याच्यासाठी जातात त्या. त्याच्यानंतर ओबीसीसाठी जर पाहिलं तर ओबीसीसाठी जर आहे तर कट ऑफ बघूयात आपण आणि विद्यार्थी किती घेतले ते बघूयात. तर ओपनसाठी सॉरी ओबीसी जनरलसाठी जो कट ऑफ आहे तो आहे शहाऐंशी point eight seven seven one eight आणि पाचशे तीस एवढे विद्यार्थी काय केले की यांनी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर महिलांच्या बाबतीत जर बघितलं ओबीसीसाठी तर यांनी महिला जे घेतलेले आहेत ते आहेत तीनशे एकाहत्तर महिला घेतलेल्या आहेत आणि कट ऑफ जो आहे ते पासष्ट point two nine four three six एवढा कट ऑफ जो आहे तो ओबीसीसाठी आहे. ओके, महिलांच्या बाबतीत जर बघाल तुम्ही आता ओबीसीसाठी जर बघाल तर किती इथं आहे ओबीसीचे पद इतर मागासवर्ग तर सर्वसाधारण बेचाळीस होती आणि महिलांसाठी सदतीस पदं होते. तर ते तीनशे सत्तर महिला काय केले की यांनी घेतलेले असतील. इथे आता काउंटिंगमध्ये थोडंसं हे असू शकतो, पण तीनशे सत्तर महिला काय केले की सिलेक्शन झालेले आहेत. त्याच्यानंतर ना पुढे जाऊयात, इथं पाचशे तीस विद्यार्थी मुलं हे काय केले की त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना पुढे जाऊयात ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी. तर ईडब्ल्यू एस मध्ये जर बघा तर जो टॉप आहे तो आहे ब्याण्णव point seven four nine fifty फोरचा कट आहे टॉपर. आणि जर पाहिलं तुम्ही तर टोटल किती विद्यार्थी घेतलेले आहेत हे जनरलसाठी, छोटा बी बघूयात इथं, तर दोनशे छत्तीस विद्यार्थी घेतलेले आहेत आणि कट ऑफ जो आहे ते एकोणनव्वद point seven four one two four एवढा कट ऑफ आहे. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर टोटल महिला किती आहेत ते बघूयात. दोनशे अडोतीस एवढ्या काय की की महिला यांनी काय केलं की घेतलेले आहेत. कट ऑफ आहे एकोणसत्तर point three zero two double five एवढा कट ऑफ असणार आहे यांच्यासाठी.
त्याच्यानंतर पुढे जाऊयात एस सी कॅटेगरीसाठी. तर एस सीसाठी जनरलसाठी जर बघितलं आपण एस सी जनरलसाठी तर हा कट ऑफ जो आहे एस सी जनरलसाठीचा तो आहे ब्याऐंशी point four four nine one zero आणि तीनशे पंचेचाळीस विद्यार्थी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना हे बोल्ड करायचं बाकी राहिलं माझ्याकडून, करून घेतो. त्याच्यानंतर ना जर महिलांच्या बाबतीत जर पाहिलं, महिलांच्या बाबतीत कट ऑफ बघूयात, तो आहे sixty four point six seven two zero three आणि दोनशे चाळीस महिलांना घेतलेला आहे. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी जर बघाल तर एस टी जनरलसाठी जो कट ऑफ आहे तो आहे चौऱ्याऐंशी पॉईंट सव्वीस नाईन फाईव्ह सेवन आणि ऐंशी विद्यार्थी घेतलेले आहेत. महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर महिलांच्या बाबतीत टोटल महिला घेतलेल्या आहेत दहा आणि कट ऑफ आहे सत्तर point four three nine one five. तर जर एस टीसाठी जर बघितलं आपण अनुसूचित जमातीसाठी तर एकच जागा होती, त्यामुळे दहा विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना एन टी बीसाठी पाहिलं तर एन टी बी जनरलसाठीचा कट ऑफ जो आहे तो आहे पंच्याऐंशी point three five three zero eight eight four आणि अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी काय केले की यांनी घेतलेले आहेत. आणि जर बघाल तर तुम्ही याच्यासाठी महिलांसाठी बघाल तर टोटल विद्यार्थी घेतलेले आहेत, विद्यार्थिनी घेतलेले आहेत, एकसष्ट विद्यार्थिनी घेतलेले आहेत आणि जो कट ऑफ जो आहे तो एकसष्ट point nine four six four three एवढा कट ऑफ असणार आहे यासाठी. त्याच्यानंतर पुढच्या याच्याकडे जाऊयात आपण. आता एन टी बी झालं, एन टी सी कडे जाऊयात. तर एन टी सी जनरलसाठी जो कट ऑफ आहे तो आहे तो आहे सत्त्याण्णव एवढे विद्यार्थी घेतलेले आहेत आणि कट ऑफ आहे अठ्ठ्याऐंशी point nine two three one six आहे. आणि महिलांच्या बाबतीत जर बघाल तुम्ही तर हा जो कट ऑफ आहे तो आहे sixty seven point four two nine sixty four आणि ऐंशी विद्यार्थ्यांनी काय केले की घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे जाऊयात एन टी डी कडे. एन टी डी मध्ये आपण जर पाहिलं तर जनरलसाठी एन टी डी जनरलसाठी हे आहेत अठ्ठेचाळीस विद्यार्थी घेतलेले आहेत आणि कट ऑफ आहे नव्वद point one three nine seven zero. आणि मुलां मुलींच्या बाबतीत जर बघितलं तर हा कट ऑफ जो असणार आहे तो आहे अडुसष्ट point three nine five two six आणि चाळीस विद्यार्थ्यांना घेतलेला आहे. विजेसाठी जर बघितलं आपण विजेसाठी तर टोटल जर बघितलं तर हे विद्यार्थी घेतलेले आहेत विजेसाठी एकोणसाठ विद्यार्थी घेतलेले आहेत आणि अठ्ठ्याऐंशी point one nine six two six एवढा कट ऑफ आहे. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर हा कट ऑफ जो आहे तो आहे sixty six point one five six six zero, चाळीस विद्यार्थ्यांना घेतलेला आहे. त्याच्यानंतर एस बी सी कॅटेगरीसाठी जर बघितलं तर जनरलसाठी जर पाहिलं तुम्ही तर कट ऑफ जो आहे तो आहे eighty three point five six eight zero four आणि एकोणपन्नास विद्यार्थी घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर ह्या वीस महिला घेतलेल्या आहे, sixty seven point zero five double one zero एवढा कट ऑफ असणार आहे या कॅटेगरीचा. तर हे सगळ्या कॅटेगरीनुसार कट ऑफ तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.